नमस्कार, मी मंजू आणि माझ्या अंजली ॲक्टिव्हिटी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होते हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मोठीची उसळ, अगदी साधी सिंपल अशी आपल्या घरीच
हे टमाट्याचं दिसते.
ते इकडल्या साईडने दिसत असेल, तिकडल्या साईडने दिसत.
साहित्यात तयार होणारी, झटकीपट तयार होणारी आणि मुलांच्या डब्यासाठी आणि सकाळी सकाळी धावपळीच्या कामात नाश्त्यासाठी खूप लवकर आणि खूप छान तयार होणारी आपली उसळ. तर हे बघा, इथे मी कांदा टोमॅटो चिरून घेतलेले आहेत आणि सगळे फोडणी मला टाकलेले आहेत आणि त्यामध्येच मी आपले रोजचे मसाले, हळद, मीठ, चटणी टाकलेली आहे. तर ते आता अशा तऱ्हेने चांगले मिक्स करून घेते आणि चांगले भाजून घेते. तर अशा तऱ्हेने हे चांगले असे भाजून घेते आणि नंतर त्यामध्ये जे आपण रात्रभर उसळ भिजत घातलेली आहे ती त्यामध्ये टाकून घेते. तर अगदी सोपी आणि झटकीपट तयार होणारी ही रेसिपी आहे.
हे खाली करावं लागतं.
तर इथे एक शूट ओम करत आहे, तर थोडा कॅमेरा हालत आहे. तो म्हणाला की मीच करतो आजचं शूट, तर आज त्यानेच पूर्ण शूट केलेलं आहे. तर हे बघा, रात्रभर भिजत घातलेली मोठ इथे मी टाकून घेतलेली आहे आणि हे अशा तऱ्हेने परतून घेते.
हो, इथून स्पष्ट दिसते.
की झटकीपट तयार होणारा हा नाश्ता खूप छान मुलांना पण आवडते आणि पटकन तयार होतो.
हात टाकलं ते पळी.
तर आजची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.